नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार नमुना धारकाचा मोबाईल नंबर हा कसा जोडावा. त्याच्याकरता ग्रामसेवक वेबसाईट क्रोमवर आपण ओपन करून घ्यावी. आपल्यासमोर असं पेज ओपन होते. असं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला वरती एक मुखपृष्ठ दिसत असेल, त्याच्या खाली टूल्स म्हणून दिसत असेल. या टूल्सवर क्लिक करावे. या टूल्सवर क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला संपर्क जोडा असं दिसून येत असेल 3 नंबरवर. त्या संपर्क जोडा क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असं पेज हे ओपन होते. आपल्या इथं नमुना 8च्या यादीतले सगळ्यांचे नावं इथं दिसतात. त्याच्यासमोर आपल्याला क्षेत्रफळ आणि एकूण कर असं दिसून येते. त्याच्यासमोर आपल्याला मोबाईल नंबर असं दिसते. तर आपल्याला 4 नंबर इथं बघू शकता की इथं मोबाईल नंबर नाही आहे. आपण इथं मोबाईल नंबर टाकूया. इथं आपण 10 अंकी मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं खाली आपल्याला ॲडचं ऑप्शन दिसत असेल. या ॲडच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपला मोबाईल नंबर हा सक्सेसफुली अपडेट होऊन जाईल. हा आहे ग्रामसेवक या वेबसाईटमध्ये हे एकदम सोपं आहे मोबाईल नंबर कसा ॲड करायचा. म्हणून Jsun Software आपल्याला एवढे सारे सुविधा देतात. आपल्याला एका क्लिकमध्ये आपण नंबर ॲड करू शकतो किंवा नंबर चेंज करू शकतो. हेच तर सुविधा देतात ग्रामसेवक ही वेबसाईट आणि Jsun Software. तर गाईज, तुम्हाला Jsun सॉफ्टवेअरची ग्रामसेवक ही वेबसाईट परचेस करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ही वेबसाईट परचेस करू शकता.